नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या नशिबाला सगळं अर्धवटच म्हणताना थोडंसं जड जात आहे, पण खऱ्या अर्थानं अर्धवटच. आमची आंदोलनं अर्धवट, पोलीस तपास अर्धवट, मिळणारी रक्कम अर्धवट, या सगळ्या गोष्टी या अर्धवट या गोष्टीमध्ये दडल्या गेल्या आहेत. ज्ञानराधा हा विषय जेव्हा आपण हाती घेतो किंवा आपण ह्याच्यावर चिंतन करतो, आजपर्यंत चिंतन करताना हे सगळ्या गोष्टी समोर नाही आल्या, परंतु जसजसं या गोष्टीची उकल करत चाललोत ना, तर सगळ्या गोष्टी आम्हाला अर्धवट पद्धतीनं दि समोर आलेल्या आहेत. कारण की ज्या पद्धतीनं सुरुवातीच्या काळात सुरेश कुटेंनी ज्या काही संकल्पना ठेवल्या त्या अर्धवटच होत्या. पुढं चालून हा प्रकार न्यायप्रविष्ट झाला आणि न्यायप्रविष्ट झाल्यानंतर एकूण तब्बल सत्तावन्न ते साठपर्यंतचे एफ आय आर फाटले. या सगळ्या एफ आय आरमध्ये ज्यांचे ज्यांचे नाव आहेत त्यांची ही अटक अर्धवटच आहे. म्हणजे पोलिसांनी फक्त मूळ आरोपी मूळ आरोपीपैकी पैकी म्हणायला लागलो आहे सुरेश कुटे, आशिष पाटोदेकर, यशवंत कुलकर्णी आणि त्यांचा मुलगा, हे असे चारच आरोपी आजपर्यंत या अटकेत पोलिसांच्या ताब्यात आलेले आहेत. एकूण बावीस ते पंचवीस आरोपी या प्रकरणात नि निर्दर्श निर्देशित केलेले गेले. त्याच्यात शेवटचा आरोपी जो दिव्यांदास शर्मा, जो दिल्ली येथील रहिवासी असून या प्रकरणामध्ये सगळ्यात जास्त कोपऱ्याला गूळ लावण्याचा व गूळ लावण्यासाठी जर वापर झाला असेल ना, तो हा दिव्यांदास शर्मा, डी डी शर्मा. या पद्धतीनं अर्धवट सगळ्या गोष्टी समोर ठेवून आम्हाला आजबी अर्धवटच माहिती हाताला लागते. कारण की ज्या पद्धतीने ज्या परिस्थितीनं आपण ईडीकडं पाहत होतो, ईडीच्या तीन प्रेस नोट फक्त आमच्या समोर आल्या आणि त्यानंतर त्याची जी ऐंशी जागेचे जागा ताब्यात घेण्यात आल्या त्याचाही प्रस्ताव अर्धवट. म्हणजे नेमकं हा अर्धवटपणा पूर्णत्वाला कधी जाणार? आणि ज्या पद्धतीनं आता या ठेवीदारांमध्ये चलबिचल चालू आहे आणि नेतृत्वाच्या बद्दल जी काही परिस्थिती आहे, मी स्पष्ट काल एका गोष्टीचा उल्लेख केला की सुरेश अण्णा धसांनी या गोष्टीची आता सूत्र हातात घ्यावी आणि हा प्रकरण हे प्रकरण म्हणजे मल्टीस्टेट हे प्रकरण त्यांनी आता निकाली काढावं. परंतु ज्या पद्धतीनं ठेवीदारांना जमा करणं, ठेवीदारांच्या माध्यमातून आपल्या आपल्या लढ्याला ताकद देणं, यापेक्षा या उण्या दुण्याच्या वातावरणामध्ये ज्या पद्धतीने ठेवीदार आता एक संभ्रमित करण्याचा प्र कार्यक्रम सुरू झाला आहे ना, तो कार्यक्रम खूप गंभीर आहे.
कारण की आत्म आत्मकेंद्रित वृत्तीनं जेव्हा जेव्हा या आंदोलनाला पाहिलं जाईल तेव्हा तेव्हा या ठेवीदारांच्या बद बाबतीत विश्वासघातच केला जाईल आणि आजपर्यंत होत आला आहे. नेतृत्व तुम्ही नेतृत्व घ्या, नेतृत्व करण्यासाठी पुढं या, हे या बाबतीत माझं काही मत नाही, परंतु ह्याचं श्रेय लाटण्याचा जर प्रकार सुरू झाला ना, मी केलंय, माझ्यामुळं होतंय, मी या पद्धतीचं केलंय, ही जी भूमिका भाव जेव्हा माणसाच्या मनात सुरू होतात ना, तर तेव्हाच खऱ्या अर्थानं शंकेला शंकेची सुई तुमच्याकडं फिरायला सुरुवात होते. कारण की ह्याच्यातून काहीतरी मिळवायचं आहे, काहीतरी प्राप्त करायचं आहे, यासाठी तुमचा हा लढा आहे. तुम्ही निष्पाप निष् निष्पृह म्हणून तुम्ही सर्वसामान्य लोकांसाठी लढत नाही आहेत हे तुम्ही सिद्ध करतायत. खऱ्या अर्थानं आज जे ठेवीदार अडकलेत ना, ते ठेवीदार पूर्णत्वातले ठेवीदार आहेत. कारण की ह्याच्यातले काही ठेवीदारांना अर्धी अर्धी रक्कम त्यांच्या आपले हितसंबंध बघून कुठेंनी अर्धी अर्धी रक्कम त्यांच्या घर घर पोहोच केली, जेव्हा हा सगळा पत्त्याचा घर कोसळणार होता. बरेच लोकांची संदर्भ संदर्भात हा विषय समोर येतोय की त्यांच्यातली एक बरीच अर्ध्याची अर्धी रक्कम त्यांच्या ठेवीपैकी अर्धी रक्कम त्यांना मिळाली आणि हा सगळा तिढा संपल्यानंतर तुम्हाला अर्धी रक्कम देण्यात येईल असंही कबूल त्या कुटेंनी त्यावेळेस केलं. आणि त्यामुळं आता अर्धी ठेवीदार खऱ्या अर्थानं शांत आहेत की जे यांच्या हितसंबंधातले होते. पण ज्यांनी विश्वास ठेवून तुमच्याकडं पैसा ओतलाय ना, ठेव कुटेंकडं तुम्ही ज्ञानराधामध्ये पैसा ठेवलाय ना, तुम्हाला आजही अधांतरीत लटकत ठेवलं गेलं आहे. कारण की अधांतरीत लटकत ठेवण्याच्या मागं कारण की तुमचा कोणी वाली नाही आहे ना, आणि तुम्ही कुट्यांच्या जवळचे नाही आहेत, त्यामुळं तुम्हाला अर्धवट लटकवत ठेवण्यात आलं आहे. आणि जे काही हितसंबंधाचे होते, जे काही आपल्या आपल्या परीनं कुटेंची कुटेंकडून त्यांनी जाऊन सक्ती केली ना, त्यांचे मात्र अर्धे पैसे त्यांनी दिले. मग राहतो तो निष्पृह आणि ज्या गोष्टीचा कसल्याही पद्धतीचा गंध न सुगंध असणाऱ्या ठेवीदारांना त्यांच्यासाठी एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न हा सुद्धा अर्धवटच आहे. कारण की ठेवीदारांनी तरी विश्वास का ठेवावा यांच्याकडं? कारण की ज्या पद्धतीनं तुम्ही तुमची तुमची मोतेगिरी, तुमचा बडेजावपणा या या आंदोलनातून वापरतायत, या याकडं लक्ष केंद्रित करतायत ना, त्यामुळं मरतोय तो सर्वसामान्य ठेवीदार. त्यामुळं आता खऱ्या अर्थानं ह्याच्यात कुणीतरी बाप माणूस आला पाहिजे, ज्या बाप माणसाने या गोष्टीची खरी सगळी सूत्र हातात घेऊन ज्याच्याकडं ही धमक पाहिजे की उद्या प्रशासनाकडून काय जे पावलं उचललं उचलली चाललीत ते कशा पद्धतीने उचलले चाललीत आणि त्याच्यावर सूचना करण्याचे अधिकार मात्र त्यांच्याकडं असले पाहिजेत. असा बाप माणूस आता नेतृत्वाकडं नेतृत्व करावं असंच मी अशाच पद्धतीची ग्वाही परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये केली होती.
आणि वास्तविक सत्य आहे, कारण की या जगात एक साधा नियम आहे, धटाई खाई मिठाई आणि गरीब खाय गचांड्या. जोपर्यंत धट होणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला मिठाई मिळणार नाही. तुम्ही गरीब होऊन त्या ठिकाणी गेला तर तुम्हाला गचांड्याशिवाय दुसरं काही नाही. मग या त्या पद्धतीच्या गचांड्या देणारे आपल्याला कशा पद्धतीने गचांड्या देऊन बाहेर काढतायत ना, त्याची खरी तुम्ही खरी ओळख तुम्हाला झालेली आहे. त्यामुळं जर खऱ्या अर्थानं नेतृत्वात ताकद असेल, नेतृत्वात धमक असेल, तर तो नेतृत्व तिथं बसून तुमच्या प्रक्रिये प्रक्रियेत काय पावलं उचलण्यात चालली आहेत आणि तुमच्या प्रक्रियेतून तुम्हाला कशा पद्धतीने न्याय लवकरात लवकर मिळेल यासाठी झुंजणारं नेतृत्व तुम्हाला मिळवणं गरजेचं आहे. ह्याच्या पाया पडा, त्याच्या पाया पडा, ह्याच्यासोबत राहा, त्याच्यासोबत राहा, हे करण्यापेक्षा एक बलदंड आणि ज्या पद्धतीनं त्याला कायद्याचं पूर्ण ज्ञान असलेलं आणि ज्याला ज्याच्या आवाज आवाजामध्ये दम आहे, ज्याच्या पर प्रक्रियेमध्ये ताकद आहे, अशाच नेतृत्वाची खऱ्या अर्थाने या लढ्याला गरज आहे. अशा पद्धतीनं जर आंदोलन चांगल्या पद्धतीने चालत राहिलं तर एन ए केने जो एम पी आय डी प्रस्ताव ऐंशी जागेचा आहे तो जर आयुक्त महासंचालकाकडून जर गृह विभागाकडे जाऊन आणि त्याची विल्हेवाट लागण्याच्या अगोदर जर या नेतृत्वाने या गोष्टीकडे लक्ष घातलं तर त्या मासाहेब जिजाऊच्या जागेंचं ज्या पद्धतीने लिलाव झाला आणि त्यांच्यापुरती रक्कम त्यांनी काढून घेतली ती मात्र या प्रकरणात होणार नाही. जरी ठेवीदार त्या गोष्टीचे त्या जागेचे मालक नसतील तरी ठेवीदारांच्याच पैशातून ती मालमत्ता हे कुटेंनी विकत घेतलेली आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये जरी आम्ही मालक आहोत तर कागदावर आम्ही मालकं नाही आहेत आणि हे कागदावर मालकं सिद्ध करण्यासाठी प्रशासन शासनातलाच तो भक्कम पाया आमच्यासोबत जोडला गेला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं धस साहेब तुम्हाला हेच काम करायचं आहे. तुम्ही जर या गोष्टीकडे लक्ष घातलं तर लोक लोक रस्त्यावर येणार नाहीत किंवा संधी साधूंचा फायदा होणार नाही. ज्या कुठेंच्या जागा ज्या बेभाव कडी कवडी मोलमध्ये विकल्या जातील ना त्या कवडी मोल भावात विकल्या जाणार नाहीत, कारण की त्याच्यावर बडगा तुमचा असेल. आणि या माध्यमातून ठेवीदारांचाही पैसा चांगल्या पद्धतीनं मोकळा होईल. त्यामुळे ही अर्धवट चाललेल्या सगळ्या विषयांना पूर्णत्वावर नेण्यासाठी आता खऱ्या अर्थानं पेन्सिलिनच्या इंजेक्शनचीच गरज आहे आणि ते पेन्सिलिनचं इंजेक्शन म्हणजे सुरेश धस. बघूया साहेब तरी कोणती भूमिकेत येतात, कारण की या भूमिकेतल्या सगळ्यात महत्त्वाची भूमिका जशी महा महाभारताच्या युद्धामध्ये श्रीकृष्णांची होती, त्यांनी रथ चालवण्याशिवाय दुसरं काही केलं नाही, शस्त्र उचललं नाही, पण धाक मात्र कौरवांवर त्या श्रीकृष्णाचा होता. त्या पद्धतीने ह्या भूमिकेत या लढ्यामध्ये आता श्रीकृष्ण हे चांगल्या पद्धतीचे सापडलेले आहेत आणि त्या श्रीकृष्णाने आता फक्त या प्रकरणाचं सारथ्य करावं आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच नम्र विनंती. नमस्कार.